शिवाजी महाराजांच्या मृत्यूसंबंधी दिलेल्या माहितीचा सारांश खालीलप्रमाणे आहे. मृत्यूची तारीख आणि स्थळ. शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर, महाराष्ट्र झाले. प्रकृतीचा ऱ्हास. मृत्यूच्या काही महिन्यांपूर्वीपासून त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांची प्रमुख लक्षणे खालीलप्रमाणे होती. अत्यंत ताप, हाय फीवर, बद्धकोष्ठता, कब्ज, उदरविकार, पचन संस्थेचे त्रास, हात पाय सुजणे, थकवा आणि अशक्तपणा या लक्षणांवरून ते गंभीर शारीरिक व्याधी किंवा जठरासंबंधी विकारांनी त्रस्त असावेत असे दिसते. विषप्रयोगाचा संशय. काही ऐतिहासिक नोंदींमध्ये, विशेषतः मुघल इतिहासकार आणि काही इंग्रज नोंदींमध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूमागे विषप्रयोग असण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. त्यांच्या मृत्यूत राजकीय कट असण्याची शंका देखील काहींनी घेतली आहे, विशेषतः दरबारातील अंतर्गत संघर्षामुळे. तथापि या शक्यतेला ठोस पुरावे उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे ही केवळ एक अनधिकृत आणि वादग्रस्त शक्यता मानली जाते. मृत्यूनंतरचा परिणाम. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र sambhaji maharaj गादीवर आले. त्यांच्या निधनामुळे मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसला आणि मुघल सम्राट औरंगजेबाने या संधीचा फायदा घेऊन मराठ्यांवरील आक्रमणे अधिक तीव्र केली. शेवटचा काळ. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचा काळ रायगडावर व्यतीत केला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पार्थिव रायगड किल्ल्यावरील वाडा महाल येथे अंत्यसंस्कारित करण्यात आले. संशय. काही ऐतिहासिक नोंदींमध्ये, विशेषतः मुघल इतिहासकार आणि काही इंग्रज नोंदींमध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूमागे विषप्रयोग असण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. त्यांच्या मृत्यूत राजकीय कट असण्याची शंका देखील काहींनी घेतली आहे, विशेषतः दरबारातील अंतर्गत संघर्षामुळे. तथापि या शक्यतेला ठोस पुरावे उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे ही केवळ एक अनधिकृत आणि वादग्रस्त शक्यता मानली जाते. मृत्यूनंतरचा परिणाम. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र sambhaji maharaj गादीवर आले. त्यांच्या निधनामुळे मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसला आणि मुघल सम्राट औरंगजेबाने या संधीचा फायदा घेऊन मराठ्यांवरील आक्रमणे अधिक तीव्र केली. शेवटचा काळ. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचा काळ रायगडावर व्यतीत केला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पार्थिव रायगड किल्ल्यावरील वाडा महाल येथे अंत्यसंस्कारित करण्यात आले.